नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर ही माझी सुंदर सकाळ झाली आहे, गावातली सुंदर पहाट झाली आहे. तर मी उठली, अद्दू झोपूनच होती. तर माझं ब्रश, चहा वगैरे सगळं झालं आहे. म्हटलं थोडंसं बेड वगैरे, बेडशीट वगैरे व्यवस्थित करूया, कारण की मम्मी पण कामात होती. आणि हे बघ, मम्मी आहे ना, गावात आहे ना, रोजचं राहते ना सडा वगैरे, रांगोळी वगैरे. तर मम्मी सडा टाकली अंगणामध्ये आणि छान रांगोळी वगैरे टाकत होती. तर तेच मी तुम्हाला इथे दाखवले. आणि जी साईडला बसून आहे ना, ती परी आहे, अद्दूसोबत खेळायला येते मस्त. तर <clears throat> असं सगळं गावाची पहाट चालू होते. आणि ही बघा किती सुंदर सुंदर मम्मीनं रांगोळी वगैरे टाकली आहे. आणि ही तुळसवरसुद्धा म्हणजे अंगणात सडा आणि रांगोळी गावात रोजच राहते असं. तर असं मग इकडे मी पुन्हा बेडशीट व्यवस्थित करत होतीच, तेवढ्यात मग अद्दू उठली आणि तिचे थोडेसे तिच्यासोबत थोडंसं प्रेम चालू होतं माझं. म्हणजे तिला असं उठल्यानंतर थोडंसं राहते ना, तिच्यासोबत थोडंसं खेळा, 15 मिनटं बोला वगैरे, प्रेम करा तसं. तर ते सगळं करून झालं. आणि ही बघा, ही आहे आमची आत्या आणि ही आहे माझी लहान आत्या आहे, माझ्या बाबांची लहान बहीण आहे. आत्या पण येऊन आहे घरी. तर आत्या छान भेंडीची भाजी बनवत होती. तर तेच मी तुम्हाला इकडे दाखवली. आणि हे बघा, हे किती सुंदर फूल आहे ना. हे ॲक्च्युली दुपारचं आहे. मी माझ्या काकूच्या घरी गेली होती, येता येता मला फूल दिसलं, मी म्हटलं किती सुंदर फूल आहे, आपण एकदा शूट करूयात. तर हे फूल आहे आणि मी इकडे व्हॉइस ओव्हर करत आहे ना, अद्दू मस्त्या करत आहे म्हणून अद्दूचा अधेमध्ये आवाज येत असेल तर त्या आवाजाला इग्नोर करा प्लीज. आणि हा जो मुलगा दिसतोय ना, माझी मोठी आत्या जी आहे ना, म्हणजे माझ्या मेहुणीचा मुलगा आहे तो. माझी मोठी आत्या इथेच राहते, म्हणजे त्यांचे हजबंड वारले तेव्हापासून माझी आत्या आहे ना, माझ्या आजीकडेच राहते. तर माझी मोठी आत्याची मुलगी आहे ना, मोठी मुलगी, तिचा तो मुलगा आहे आणि त्याच्यासोबत ही छान खेळत होती. म्हणजे तिला छोटं मुलं खेळायला आवडतात, छान त्याच्यासोबत खेळते. आणि इकडे हा एकदम खूप सायंकाळचं क्लिप्स घेतला आहे. आणि इकडे मम्मी आहे ना माझी अद्दूची नजर काढायला काढतो म्हणे, तर ही व्यवस्थित राहतच नव्हती, उभी राहा म्हणत होती मम्मी तिला, पण ती बघा उठून जातच होती. आणि हा जो क्लिप्स आहे ना, जेवण वगैरे झालं आमचं 9, 9:30, 10चा, म्हणजे मला वाटते हा 9 वाजता काहीतरी आम्ही सगळे एकत्र बसलो. ही माझी मोठी आत्या आहे, जी मध्ये बसून आहे ना ती माझी मेहुणी आहे. आणि इकडे बसून साईडला जी मुलगी बसून आहे ती माझ्या मेहुण्याची वाईफ आहे. आणि ही तर तुम्हाला दाखवलीच आधी, छोटी आत्या आहे. आणि हा जो मुलगा आहे, जी मध्ये नाईटी लावून बसून आहे ना, ती ताई मेहुणी आहे माझी.
तिचा मुलगा आहे. तर यांनी दोघे खूप खेळत होते, मस्त मजा करत होते. त्यांचीच मजा आम्ही बघत होतो. त्यांची मजा बघत आम्हाला पण खूप मजा येत होती, कारण की हे दोघे खूप मस्त्या करत होते. घरात दोन मांजरीचे पिल्ले होते, तर त्याच पिल्लांसोबत खूप छान खेळत होते यांनी आणि हसत खेळत होते. तर असं सगळं आमचं डेलीचं राहतं. एकत्र बसा, सगळं झाल्यानंतर मग छान म्हणजे बोला वगैरे, एन्जॉय करा, असं सगळं नेहमीच खेड्यामध्ये स्पेशली असंच चालू असतं गाईज. कारण की आणि करमते पण असं वगैरे सगळे एकत्र आलं. मी इकडे आली ना तर सगळे आम्ही असंच बसतो, बोलतो, तर चांगलं वाटते थोडं. आणि इकडे यांचं डान्स चालू झाला आहे. तुम्हाला सांगू का, माझ्या जो मेहुणीचा मुलगा आहे ना, तो डान्स करताय. तो इतका सुंदर डान्स करतो ना, लहान असून तो आता 4च वर्षाचा आहे, तरी इतका सुंदर डान्स करतो ना खरंच. म्हणजे त्याला आदिवासी सॉंग्स वगैरे आहेत ना, गोंडी नृत्य वगैरे, तो खूप छान डान्स करतो. त्याला खूप स्टेप वाईज डान्स करता येते. तुम्ही ते बघतच असाल, तो किती छान प्रयत्न करतो आहे डान्स करण्याचा. इकडे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे ना, आदिवासी लोकं जास्त आहेत आणि मी जिथे राहते ना, तिथे पण आदिवासीच एरिया आहे, म्हणजे आदिवासी खूप सारे लोकं आहेत. तर इकडे आहे ना, आदिवासी गाणे, आदिवासी नृत्य खूप फेमस आहे. इवन म्हणजे दुसऱ्या कास्टचे जरी लग्न वगैरे असले ना, तर आदिवासी सॉन्ग लावणे मस्ट. सगळे लोकं आदिवासी नृत्य गाण्यावर खूप नृत्य करतात गाईज. आणि हो, मला पण आवडते नाचायला. तर इकडे तेच गाणं यांचं लावून लावून दे, लावून दे चालू होतं आणि त्यांना लावून दिलं तर यांनी दोघे छान मस्त नृत्य करत होते. कॉपीराईट येईल इश्यू म्हणून मी काही ते गाणं वगैरे तुम्हाला साऊंड म्हणजे आवाज म्यूट करून ठेवला आहे, व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण की कॉपीराईटचं इश्यू तुम्हाला माहीतच आहे. आपलं गाणं आलं की, गाणं राहिलं की कॉपीराईटचं इश्यू येते, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि त्याच्यासोबत ही पण मस्त छान आपले ठुमके घालत होती अद्दू पण. <laughs> तिला पण डान्स करायला खूप आवडते, खूप म्हणजे खूप. तिला डान्स प्रकार खूप आवडतो. तिला गाणं वगैरे लागलं ना तर तिचे कंबर, तिचे पाय आपोआप हालतात. ती डान्सच्या बाबतीत माझ्यावर गेली आहे, कारण मला पण डान्स करायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. तर असं सगळं होतं, त्यांचा डान्स चालू होतं. आणि हा आजचा पण व्लॉग छोटाच मी अपलोड करत आहे, कारण की जास्त क्लिप्स घेतले नाही.
तर मंडळी, आम्ही चाललो आता बाहेर. मला थोडंसं सलवार शिवायचं आहे, तर त्याच्यासाठी चाललो आम्ही सलवार द्यायला, अल्टर करायला चाललो. चल ग, चला, बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मम्मी, परी, अद्दू आणि मी.